नराधमाला लवकरात लवकर फाशी हीच कुमारी यज्ञाला खरी श्रद्धांजली ठरेल. मालेगाव. संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारी व मानवतेला काळीमा फासणारी घटना मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे घडली. छायाचित्रकार जगदीश सोनार याच्या 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून तिला दगडाने ठार केले. हे अमानुष कृत्य करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि त्यासाठी ही केस सामाजिक बांधिलकी म्हणून फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी, याचे निवेदन अपर जिल्हाधिकारी देवदत्त केकाण, अपर पोलीस अधीक्षक संधू यांना मालेगाव तालुका फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीने देण्यात आले. तसेच या गुन्ह्यातील आरोपीचे वकीलपत्र कोणीही घेऊ नये अशा आशयाचेही निवेदन मालेगाव वकील संघास देण्यात आले. यावेळी वकील संघास उपाध्यक्ष ॲडव्होकेट मलिक शेख, सचिन, ॲडव्होकेट निलेश पाटील, ॲडव्होकेट किशोर त्रिभुवन यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी मालेगाव छायाचित्रकार संघटनेचे अध्यक्ष तुषार जाधव, सचिव गोकुळ दुसाने यांचेसह पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मालेगाव फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीने दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी डोंगराळे येथील फोटोग्राफर श्री जगदीश दुसाने यांच्या 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून तिला ठार मारणारा नराधम विजय खैरनार याच्या निषेधार्थ आम्ही खरं तर गांधी पुतळा मोसमपूल येथून मोर्चा काढणार होतो, परंतु काही कायद्याच्या सुव्यवस्थेच्या दृष्टीने आम्हाला पोलीस डिपार्टमेंटमार्फत डायरेक्ट ऑफिसला भेटण्यास सांगितले आणि त्या निमित्ताने आम्ही इथे ऑफिसला, कलेक्टर साहेबांच्या ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. ज्या विजय खैरनार या नराधमाने त्या 4 वर्षाच्या मुलीवर जो अत्याचार केला, तिला दगडाने ठेचून जे ठार मारले, आम्ही आमच्या मालेगाव फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीने तर त्याचा जाहीर निषेध करतोच आहे, परंतु कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना जाहीर निवेदन देतो, विनंती करतो की त्या नराधमाला मरेपर्यंत फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आपल्या कायद्याच्या दृष्टीने तर ती फाशीची शिक्षा होणारच आहे, परंतु मी इथल्या प्रशासनाला, पोलीस डिपार्टमेंटला, आपले मंत्री साहेब दादाजी भुसे साहेब यांना एक विनंती करतो की मालेगाव तालुक्यामध्ये कायद्याचा बालेकिल्ला हा निर्माण, ही दहशत निर्माण झाली पाहिजे, ही दहशतीची टॅगलाईन निर्माण झाली पाहिजे, अशी शिक्षा नराधमाला दिली पाहिजे. पूर्वीच्या काळी शिवाजी महाराजांच्या काळात अशी जर काही घटना घडली तर त्याचा चौरंगा केला जात होता. आमच्या असोसिएशनच्या वतीने तर मी असं स्पष्टपणे सांगेन की अशा नराधमांचा चौरंगाच केला पाहिजे आणि त्यांना जाहीर वेशीवर बसवलं पाहिजे की त्याची दहशत ही संपूर्ण तरुण पोरांना, संपूर्ण समाजाला बसली पाहिजे की इथून पुढे असे कृत्य करण्याची दहशत त्यांच्या मनात निर्माण झाली पाहिजे. आम्ही आमच्या मालेगाव फोटोग्राफरच्या असोसिएशनच्या वतीने, सर्व सदस्यांच्या वतीने याचा जाहीर निषेध करतो.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
त्या नराधमाला फाशीची शिक्षा, फाशीची शिक्षा, तुम्हाला फाशीची शिक्षा.